आयोजित रिफ्रेशर्स आणि गौरव कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित राहिले असून त्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले शिक्षकांच्या कौशल्य वृद्धीसाठी राबवले जाणारे प्रशिक्षण आणि गुणवत्तांच्या गौरवामुळे शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले कार्यक्रमात विविध शिक्षक व प्रशिक्षणार्थींचा सत्कार करण्यात आला एनईपी त्यांना बऱ्याच जणांना दिसले की इतकी घाई किया म्हटलंय की आम्ही जर आता घाई करिनासत तर आमक बस मिस जातली आणि ताकाच लागून फ्रॉम द डे वन वी हॅव स्टार्टेड म्हणजे वॉट द अ खूप जण इन एसेम्ब्ली सेशन्स अल्सो एंड आउट ऑफ द एसेम्ब्ली सेशन्स की तुम्ही खूप घाई करता तुम्ही चुकतले हे खूपशे जणांचे म्हणणे आशिले बट हीच टीम ज्यांच्यानी ॲट अ ब्लॉक लेवलाचे वचून एन ई एनईपी इम्प्लिमेंटेशनचं इंपॉर्टन्स समजून सांगलो एन पी ते लागपी सिलेबस रेडी केलो एन खातीर लागपी ट्रेनिंग मॉड्युल्स तयार केले आणि एन पी खाती लागपी ट्रेनिंग प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलाचेर वचून दिली ताज्याच खातीर आमकां इट इज अ पॉसिबल झाले आणि म्हणून आज ऑल इंडिया लेवलाचेर एन पी इम्प्लिमेंटेशनाच्या बाबतीत सगळ्यात जर कोण फुडें असत जर ते गोय स्टेट आसा असा आमी आम्ही जाण म्हणजे जेन्ना हांव पळत की ॲट द नॅशनल लेवल थ्री फोर टाइम्स हावे पर्सनली मिटींग्स जेव्हा वीच इज चेअर बाय अवर एडुकेशन मिनिस्टर ब धर्मेंद्र प्रधान ह्यांच्या चॅर करता दे आर ऑल्वेज म्हणजे दे हॅव कॉन्ग्रेज्युलेटेड फॉर द गोवा स्टेट इट इज सक्सेसफुली इंप्लिमेंटेशन ऑफ द एन इपी नो डाऊट त्यांनी आमचे एन इ पी इंप्लिमेंटेशन अजूनही बांीच्या स्टेटीक फॉलो करूक लायले हे आमच्या खाती प्राऊड मुवमेंट असा की ह्याच पद्धतीत तुम्ही फॉलो करचे बींग अ स्मॉल स्टेट हे आमच्या खातीर पॉसिबल झाले असे नी स्मॉल स्टेट नॉर्थ इस्टानू असा म्हणजे बऱ्याच जणांना दिसता की बारीक स्टेट तुमची तुम्ही इजिली करू शकतले बट ना म्हणजे तशें पळोवंक पोत जाल्यार नॉर्थ इस्टांत आशिल्ल्यो ते बारीक स्टेटी आशिल्ल्यो बट हो तसो टफ टास्क आशिल्लो म्हणजे आमी म्हणटा तशें रुटीन चाळीस वर्सांचो एड्युकेशन क्षेत्रांतलो प्रवास हो क्रॅक करून भितर वचप आनी आमी का म्हणटा की वेन इट इज दन गव्हर्मेंट ॲन्ड गव्हर्मेंट एडेड आणि अलाँग बीथ द प्रायवेट इन्स्टिट्यूट हे इम्प्लिमेंट करप तशें सोपे नाशिल्लें पण हें करता आसतना हांवें बद्दल जे सांगलें वेट इज एन कमिटी वू एज सक्सेसफुली हेडेड बाय नॉट हेडेड बाय मी बट इट इज हेडेड बाय द सेक्रेटरी एड्युकेशन ऑल द इन्स्टिट्यूट हांकां बरोबर घेवन हा जे सिलेबस तयार केलें म्हणजे ताजेरूय बी त्यांच्या खूब जाणांनी टिकाय केली हांव ना म्हणना बट ताजेरूय एक स्टेप मात करून तांकां त्यांना समजून सांगले आणि कंप्लीटली इम्प्लिमेंट केले हे के खरोखरूच म्हणजे ताकाच लागून हे सगळे करप पॉसिबल झाले हा सगळे पळता असताना इट इज अ विजन वीज इज पहिले फावटी हे विजन हॉनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी ह्यांच्यानी पळले चाळीस वर्षाच्या उपरात या देशाची एड्युकेशन पॉलिसी बदलता असताना आम्ही जे का म्हटलं की फुडल्या पंचवीस वर्सांचा भारत देश कसो असो आणि त्या भारत देशातले यूथ कसे असे आणि त्याच्या खातीर शिक्षण पद्धती कशी ही शिक्षण पद्धती कशी अस ती जर ठरतली असत जर ते आमच्या आम एनईपीतल्यानुच ठरतली आणि म्हणून आम्ही जेव्हा म्हणता की इनोव्हेशन रिसर्च टेक् स्किलिंग हा जर फोकस करतले असत जर हो फोकस करतले असत करपाक जाय आणि इट शूड बी बिगीन फ्रॉम द प्रायमरी प्री प्रायमरी प्रायमरी लेवल हंग बेगीन जावपाची गरज असली आणि त्याची सुरवात तरी गोयात खूप बऱ्या पद्धतीत झाला ते सगळ्या जणांनी हा म्हटलं नो डाऊट म्हणजे गवमेंट प्रायव्हेट एडेड ह्या सगळ्या जणांनी खूप बऱ्या पद्धतीचा सपोर्ट केला आणि ह्या विषयाचे फुडे वचपास लागलेले हांव फुडे वता असताना एक दोन तीन गजाली मुद्दामून सांगतलो की ज्यो हांवें पळयल्यो आणि हांव जेन्ना जेन्ना स्कुलांनी वता मोस्ट ऑफ द टाइम हांव इंटरेक्ट करता टीचरांकडे करता पीटीएकडे करता हा स्कुलातल्या भग्यांकडे करता आणि तीन चार वर्सांनी हांव जेन्ना गेलो त्यांना टिचराचो फर्स्ट टायम म्हणजे रिएक्शन्स कितें आसता की, की प्रायमरी आणि आमकां म्हणजे न्यू सिलेबस किंवा नवीन शिकोवपाची जी पद्धत आसा इट इज अ व्हेरी मच इंटरेक्टिव्ह इट इज नॉट अ वन वे आवडपाक लागल्या भुरगीं इनवॉल्व जावपाक लागल्या आनी डेट इज अ मोस्ट इंपॉर्टंट आणि हेजें उदाहरण म्हणून जर असत जाल्यार हा म्हापसा स्कुलान गेलो अनिल सामंत सर आसा ते आशिले म्हज्या बरोबर ते इनॉग्रेट ई पीचो मॉडेल तांच्यांनी प्री प्रायमरी लेवलाचे विजय स्कूल सर गणेश विद्या गणेश विद्यालय गणेश विद्या मंदीर म्हणजे एन पीचो मॉडल जे का पंचकोशात्मक शिक्षण जे म्हणटा आणि पंच ज्ञानेंद्रीय वर्धन हजे कसे जावपाक शकता आसत जाल्यार तेंच्यांनी खूप बऱ्या तो रोल मॉडेल तेंच्यांनी इम्प्लिमेंट केला हांवें तेन्नाच म्हटलेलें की प्रत्येक मॅनेजमेंट प्रत्येक टिचरान केन्ना तरी वचून पळोवचो जे जे का म्हणता आयकल्या उपरांत परत स्पर्श केल्या उपरांत टेस्ट घेतल्या उपरांत प्ले केल्या उपरांत सगळ्यो गजाली हैतल्यान म्हणजे जेका आमी म्हणटा की फॉर एक्झाम्पल पंच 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 कर्मेंद्रीय आणि विद पंच महाभूत हा जर अनुभव घेतला असत जर त्याच पद्धतीत जाय आणि जर तो भुरग्यांनी ह्या एजीचेर घेतलं ना प्री प्रायमरी लेवलाचेर जर घेतलो ना इन फ्युचर त्यांना त्याचा हे स्पर्शही कळचो ना त्याची अनुभूती येऊची ना आणि त्या खातं घेप हे चढ गरजेचे आशिले डॅट वील बी द मॉडेल त्यांच्यानी खूप बऱ्या पद्धतीचा मॉडेल रेडी केला हा अजूनही सांगता त्यांच्यांनी जर तो वन टायम पळोवचो प्रॅक्टिकली वचून आणि तातूंतल्यान तशाच पद्धतीचं मॉडल बाकीच्याकडे डेव्हलप म्हाका दिसता ताचो खूप बरो यूज आमकां जावपाक शकता आम्ही एस सी आर टीच्या मार्फत आणि गवर्मेंट ऑफ गोवाच्या मार्फत वॉट एव्हर द इक्विपमेंट रिक्वायर्ड अँड वॉट इवर द पॉसिबल फ्रॉम द गव्हर्मेंट आम्ही वॉट म्हणजे इट इज फ्रॉम द नॉट ओनली द बुक्स आणि सिलेबस तर वॉट इवर द पॉसिबल आम्ही पळयता तितकोच सपोर्ट फ्रॉम द गवर्मेंट ऑफ गोवा एस सी आर टी वीज ऑल्वेज प्रोव्हायडेड इन बोथ गवर्मेंट अँड एडेड स्कूल हॅन्स फॉर दल्सो आय वॉट इवर द सपोर्ट इज रिक्वायर्ड फ्रॉम द गव्हर्नमेंट फॉर द इम्प्लिमेंटेशन ऑफ एन पी तर म्हटलं की नवीन टिचर्स जे जा अजूनही जाय प्री प्रायमरी लेवलाचे त्यांना फंड्स ताजोय ता विचार सरकार करता कारण इट इज नॉट आमी टिचींग टीची ट्रेनिंग दिवन गेले न्ही ताजो ऑलरेडी म्हणजे प्रसाद आणि मेघना या दोघांनी ताजो पुराय बजट आणि बाकीचो रेडी करून गोवमेंटाच्या फुडें दवरला विदीन अ शॉर्ट पिरियड ऑफ टायम वील डू डॅट अल्सो सो डेट आनीकूय बी खूप वचपा खातीर म्हाका दिसता खूप बरें जातले हा हजेर सांगता असताना वेगवेगळ्यो वेग गजाली हा तुमचं चड वेळ घेवचो ना बट एक बरं दिसता की इट इज एन एन्टर टीम जे केले काम आत्ता दिसपाक लागला इन फ्युचर अदर स्टेट्स कम टू सी अवर वर्क इन uh, गोयंतन येतले हा खात्रीनिशी सांगपाक शकता की एनईपी मॉडेल इंप्लिमेंट कसो करप हे म्हणजे ॲडुकेशन मिनिस्ट्रीज इन फ्युचर गोंयांत धडले की तुम्ही वचून एकदा पळयात हाव वी हॅव इम्प्लिमेंटेड इन द स्टेट आणि त्याची पुराय क्रेडिट हांगा बसिला सगळ्या टिमीक वता तुमच्या सगळ्यांचे हा परत एकदा खूप खूप अभिनंदन करता ताज्याच खातीर आणि सातत्यात हा सांगता असताना सांगता की ऑनरेबल पी एम नरेंद्र मोदीजी विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन हे स्वप्न पळयता बट गोयाती विकसित गोवा ट्वेंटी थर्टी सेवन हे स्वप्न पळयता आणि त्या करता असताना आम्ही दहा वर्षां जर बेगीन गोय विकसित करतले असत जे नो डाऊट इन इंडस्ट्रीयलायझेशन असतले किंवा बाकीच्या सगळ्या सेक्टरात असतले बट मेन फोकस शुड बी ऑन द ॲड्युकेशन सेक्टर आणि एड्युकेशन सेक्टरात जर फोकस केला जर आम्ही आणि सुरवातीकच्या जर केलो असत जर खूप मोठा बदल जावपाक शकता आम्ही जे विकसित गोवा ट्वेंटी थर्टी सेवन हे जे स्वप्न पळतात ते साकारी करू शकता बट ते करपा खातर म्हणजे तुम्ही सर हंग बशिल् सगळे आणि एड्युकेशनातले एडुकेशन सेक्टरातले सगळे कॅप्टन्स हेच ते पॉसिबल करू शकता म्हणून माझी तुम्हाला सगळ्या जणांक विनंती असा की ह्या सेक्टरात काम करता असताना सगळ्या जणांनी एक विजन पळून की हय आम्हाला फुडल्या पंचवीस वर्षांचे आमचे स्टुडंट कसे फुडल्या पंचवीस वर्षांचे आमचे भुरगे भरगे खेलेले जाय आत्ता हा जस्ट बसला असताना प्रसादाकडे उलयतालो की रुटीन ॲड्युकेशन सिस्टम आर्ट सायन्स कॉमर्स रुटीनली पहिली शिकताले ती बदलून आता खरी आम्ही सुरुवात केल्या बट तिथं अजून चढ अवर्ननेस भरगे टीचर्स ह्यांच्यानी प्रमोट करत गरजेचे मल्टी डिसिप्लिनरी सिस्टम किंवा डिफरंट सब्जेक्ट किंवा वॉट द इंडस्ट्री इज रिक्वायर्ड आयच्या इंडस्ट्रीक किती गरज असा आणि ते इंडस्ट्रीची रिक्वायरमेंट जर आम्ही फुलफिल करपाक शकले असत जे आम्ही म्हणतात की ग्रॅज्युएट पास आऊट झाल्या उपरात भरगे जे घरात कडे बसून असा ते उरपाक नका म्हणून हो बदल आमकां एट एड़ हायर एडुकेशन लेवलाचेरूय करपाची गरज असा ताजी सुरुवात तो डायरेक्टर ऑफ हायर एड्युकेशन आणि सेक्रेटरी ॲड्युकेशन हांच्यांनी केल्या आणि थोड्या दिसांनी ताजेय बी रिजल्ट जो आसा येता ते फुडल्या तीन चार वर्सां भितर आमकां तेजोय रिजल्ट दिसपाक येतलो म्हणून फ्रॉम बेजिक प्री प्रायमरी लेवल टू द हायर से, हायर एड्युकेशन लेवल हे बदल आमकां दिसतले तेन्ना खऱ्या अर्थात आम्ही पळयता की गोयातले अनएम्प्लॉयमेंट जो आसा कमी जातो अनएम्प्लॉयमेंट ना हांगासर ताका लागून आमचे सरकार काम जेन्ना हांव स्किलींग स्किलिंग अप स्किलिंगाचेर हांव जेन्ना परत परत उलयतालो की तुम्ही जर पळयशा असत जाल्यार ट्युरिजम सेक्टर आणि हॉस्पिटेलिटी सेक्टर ह्या सॅक्टरांतलो आत्ताचा जर इंडियातला रेट पळत द हायस्ट एम्प्लॉयमेंट जर क्रिएट खंयसर जाले असत आणि हायस्ट एम्प्लॉयमेंट जर गेन जाले असत जाल्यार ते गोंयांत जे हांव प्रावडली सांगता आणि दीस इज अ नॅशनल लेवल सर्वे व दिसून आयला पण हे कित्याक झाले तर आम्ही मायंडसेट बदलपाक शकले हा सातत्यात म्हणतात जोपर्यंत आम्ही मांंडसेट भग्यांचं तो बदलिना तोपर्यंत हे पॉसिबल जाऊचे ना जो आम्ही मायंडसेट बदललो म्हणून आज टुरिजम टुरिझम लायनितल्यान कितलेशेच भुरगे जे असा हे एम्प्लॉय जावपाक लागलेले आता तो मायंडसेट बदलप हाची गरज असा जे गोयात अपॉर्च्युनिटीज न अशा न सो मेनी ऑपॉर्च्युनिटीज आर देर पण आमचे एड्युकेशन आणि इंडस्ट्रीज ह्याच्या मधी कॉलाब्रेशन असं हे गरजेचे असा आणि जर आम्ही गॅप फिल केला जर असत आणि हे जर आमकां पॉसिबल झालं असतं सो मेनी ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल असतात त्यो ऑपॉर्च्युनिटीज आमचे भुरगे घेवपाक शकतले असं म्हाका दिसतं आणि ताकाच लागून एड्युकेशन सेक्टरातल्या सगळ्या जणांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्ही जर हे काम केले असत जरच ते पॉसिबल जातले म्हणून आयच्या ह्या जी एस सी आर टी ह्या एक वर्साच्या पुराय झाल्याच्या निमित्तान हा ज्यांचे ज्यांचे सगळ्यांचे फेलिसिटेशन केले त्या सगळ्यांक परत एकदा अभिनंदन करता बट एक नक्कीच असा की फुडल्या वर्षाचे आम्ही व्हिजन दवरता असताना हाज्याय पेक्षा मोठे व्हिजन दोन आम्ही फुडे फुडले फी जे आम्ही आणि एक वर्ष कंप्लीट करताले असत त्यांना आम्ही लक्षात घेऊचे की लास्ट आमचं टार्गेट किती आशिल् आणि त्याच्याही फुडला टार्गेट ह्या वर्षात अचीव करपाक शकले हे पॉसिबल जातले